नमस्कार. आतापर्यंत टी व्हीवर महाभारत या मालिकेचे कितीतरी शो आले आणि गेले याची गिनतीच नाही. पण या सगळ्या शोमध्ये बी आर चोप्रा यांच्या महाभारत या मालिकेने जी छाप सोडली तशी छाप अजूनही दुसऱ्या कोणत्याही कार्यक्रमाला सोडता आलेली नाही. यामध्ये शकुनी मामाची भूमिका साकारणारे अभिनेते gufi paintal यांनी आपल्या उत्तम अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवले आहे. शकुनी असावा तर असा हेच त्यांना पाहून सगळेजण म्हणायचे. मात्र या दिग्गज अभिनेत्याचे दुर्दैवी मृत्यू झाले आहे. अठ्ठ्याहत्तर वर्षीय ज्येष्ठ अभिनेते gufi paintal हे दीर्घकाळ आजारी होते. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांना हार्ट आणि किडनीचा त्रास होता. गेल्या अनेक दिवसांपासून ते मुंबईतील अंधेरी येथील रुग्णालयात दाखल होते. मात्र अखेर त्यांची ही झुंज अपयशी ठरली आहे. ते ऐंशीच्या दशकात अनेक चित्रपट व टी व्ही मालिकांमध्ये दिसले आहे. परंतु त्यांना खरी ओळख महाभारत या मालिकेतूनच मिळाली. जय कन्हैया लाल की हा त्यांचा शेवटचा शो ठरला. gufi paintal हे अभिनय क्षेत्रात येण्याअगोदरच भारतीय सैन्यात तैनात होते. त्यांची पहिली पोस्टिंग चीन सीमेवर आर्मी आर्टिलरीमध्ये झाली होती. मात्र त्यांना अभिनयाची प्रचंड आवड असल्याने त्यांनी अभिनय क्षेत्र निवडलं. कितीतरी वर्ष प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन करून नाव देखील कमवले. मात्र अशा प्रसिद्ध अभिनेत्याचा दुर्दैवी शेवट होईल असं कुणालाही वाटलं नव्हतं. त्यांच्या मृत्यूच्या बातमीने मनोरंजन विश्वात मोठी शोककळा पसरली. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या दिग्गज अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.